मागील महिनाभरपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील हरिकाका कंपाऊंड भागातील गटारी तुंबल्यामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. त्यामुळे रहदारीस अडथळा निर्माण झाला होता. गाड्या तर दूरच, साधे चालणे देखील मुश्किल झाले होते. या समस्येसंदर्भात तरुण भारतने बातमी प्रसारित केली होती. याची दखल घेऊन या प्रभागाचे नगरसेवक शिवाजी मंडोळकर यांनी आपल्यासोबत JCB घेऊन येऊन पाण्याचा निचरा करण्याचा प्रयत्न केला. मुसळधार झालेल्या पावसामुळे या भागातील रस्त्याची दुर्दशा झाली आहे. हा परिसर दोन वॉर्डमध्ये येत असल्याने विकास कोण करणार असा प्रश्न निर्माण झाला होता. परिणामी दुर्लक्षित असलेल्या या परिसरात रस्त्यावर पाणी साचून तळी निर्माण झाली होती. या संदर्भात माहिती मिळताच नगरसेवक मंडोळकर यांनी साचलेल्या पाण्याचा निचरा करण्याचा प्रयत्न केला आहे. या परिसराच्या बाजूला असलेल्या नाल्यातील कचरा काढून टाकल्यानंतर पाण्याचा निचरा होण्यास मदत झाली. पाऊस संपल्यानंतर या भागात पक्के रस्तेसह इतर विकास कामे राबवणार असल्याचे आश्वासन त्यांनी नागरिकांना दिले. यावेळी शेतकरी संघटनेचे नेते नारायण सावंत यांनी आपले विचार मांडले. या विकास कामासंदर्भात व्यापारी वर्गातून समाधान व्यक्त केले जात आहे.
आज हरिकाका कंपाऊंड लेंडी नाला सर्व्हिस रोडला जी घाण वगैरे असते, ही पाण्यात त्यांनी बघण्यासाठी मला बोलवलेलं आहे. आम्ही ती पाहून घेतलेली आहे. त्याचा पाठपुरावा मी आता आपल्या कॉर्पोरेशनमध्ये एखाद्या वेळेस वरच्या यांना अधिकाऱ्यांना सांगून स्वच्छ करण्याची ग्वाही देत आहो. तरी त्यांनी त्यांची मागणी आहे की इथं 2 CCTV कॅमेरे बसवावे व लाईट बसवावे. त्याच्यासाठी त्यांना आम्ही आश्वासन दिले आहे की ते पूर्तता करून देतो म्हणून स्वच्छ.